नमस्कार पालकांनो, आपण जर आपल्या मुलांसोबत त्यांच्याकरता पुस्तक वाचायला लहानपणापासून सुरुवात केली तर फार मजा येते आणि त्याचे खूप फायदे पण आहेत. जेव्हा मूल लहान असतं आणि त्याच्यासोबत पालक या नात्याने तुम्ही जर त्याच्यासाठी पुस्तक वाचत असाल आणि तो ऐकत असेल तुमच्यासोबत बसून, तर MRI स्कॅनमध्ये संशोधनात असं दिसून आलेलं आहे की मुलांच्या मेंदूचं वायरिंग हे पक्कं होतं. त्याचं कारण असं असतं की तुम्ही वाचत असलेले शब्द तो पाहत असतो किंवा ती ऐकत असते, तेव्हा हे पाहणं आणि ऐकणं याच्यामुळे त्यांच्यासमोर त्या शब्दाची जी प्रतिमा तयार होते त्यामुळे मुलांचं शब्दभांडार वाढत जातं. हा त्याचा पहिला फायदा आहे. दुसरं म्हणजे तुम्ही तुमच्या मुलांबरोबर एक चांगला क्वालिटी टाईम घालवत असता, तुमचं दोघांचं नातं खूप छान तयार होतं. कारण मुलाचं जग वेगळं असतं, तुमचं जग वेगळं असतं, पण मुलांच्या जगातल्या गोष्टी तुम्ही ज्या वेळेला पुस्तक वाचता तेव्हा तुम्ही त्या गोष्टी समजून घेता आणि त्यालाही वेगळे अनुभव येत असतात. थोडक्यात एकमेकांच्या अनुभवांचं शेअरिंग होत असतं आणि हे शेअरिंग होत असताना आपलं नातंही नकळत पक्कं होत जातं. जी मुलं लहानपणापासून रीडिंग आपल्या आईवडिलांबरोबर करतात किंवा वाचन करतात पुस्तकांचं, त्यांचं शब्दभांडार वाढतं. एवढंच नव्हे तर त्या परिच्छेदात किंवा पॅरेग्राफमध्ये जे काही सांगितलेलं आहे त्याचा गर्भितार्थ, लपलेला अर्थ, ज्याला आपण कॉम्प्रेहेन्शन म्हणतो, तर ते पटकन मुलाच्या लक्षात येतं की ह्यांना काय म्हणायचं आहे. तर अशा प्रकारे वाचनातून आपलं नातं घट्ट होतं, आपल्या मुलांबरोबर आपण चांगला वेळ घालवतो, मुलांचं शब्दभांडार वाढतं, मुलांच्या मेंदूचं वायरिंग चांगलं पक्कं होतं, कारण त्यांना एक असं उद्दीपक मिळतं, एक असा स्टिम्युलस मिळतो की जो एका प्रकारे आपण शब्द पाहतोही ते आणि ऐकतोही आहोत आणि आपण आपल्या आईवडिलांबरोबर असल्यामुळे एक जे फिलिंग असतं तेही खूप छान असतं. तेव्हा पालकांनो, जर तुम्ही लहानपणापासूनच मुलांबरोबर त्यांच्यासाठी पुस्तक वाचायला लागलात तर तुम्हालाही नव्याने काही शिकायला मिळतं, तुम्हाला तुमचं बालपण परत एकदा अनुभवायला मिळतं आणि मुलं देखील रीडिंग करणं किंवा वाचन करणं हे किती आनंददायी, किती वेगळ्या प्रकारचे अनुभव देणारं, एक्सायटिंग असू शकतं हे मुलांना कळतं. जसजशी मुलं मोठी होतात तसतसं त्यांना वाचनाची गोडी लागते आणि मग हळूहळू मुलांना या वाचनातून बरेचसे शब्द कळायला लागतात, ज्यामुळे भविष्यकाळामध्ये त्यांना यशस्वी होण्यामध्ये खूप त्याचा फायदा होतो. कारण ज्या मुलांकडे अधिक शब्दभांडार असतं ती मुलं बोलायला घाबरत नाहीत, कारण त्यांच्याकडे वापरण्यासाठी शब्द असतात. ते शब्द नेमके कुठे वापरायचे, कोणत्या संदर्भात वापरायचे, कसे वापरायचे, पुस्तकात कुठल्या संदर्भात वापरले होते, याचा संबंध जोडणं हे मुलांना जमायला लागतं. तेव्हा हा एक मोठा लांबलचक दीर्घ प्रवास आहे. त्याची सुरुवात पालकांनो लहानपणापासून करायला हरकत नाही आहे. भले रोज एकच पान तुम्ही त्यांच्याबरोबर वाचा, त्यांच्यासाठी वाचा. हळूहळू मुलं सुटी झाली की तुमच्या सोबतीची फार गरज भासत नाही.
आणि स्वतः ते वाचायला लागतात. आणि वाचनाची गोडी ही टेक्स्टबुकपेक्षा, अभ्यासक्रमांच्या पुस्तकापेक्षासुद्धा अधिक जास्त ज्ञान देते, अधिक जास्त मुलांचं जे काही बुद्धिमत्ता आहे ती विकसित करत असते. धन्यवाद.